आपण माझं नाव दत्तात्रय पाठवते मी एकोणतीस चौदापासून त्यांच्या हातात गेलो तरी पण मला कुठलाही न्याय मिळाला नाही सध्या ओमराजे खांदार यांच्या पाठपुराव्यामुळं मनोज जाधव यांच्या पाठपुराव्यामुळं मला त्या अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्याने लिपीपत्र दिले मला आधार मिळाला त्यांच्या काय प्रकरण होतं नेमकं तलावाची तलावातून पाणी गळती होत झाल्यामुळं माझी जमीन नापी झाली आता काय झालं आता त्या खात्याने मला म्हणून मनोज दादा जेव्हा खासदार साहेबांच्या मदतीमुळं त्यांनी मला एक पत्र लिहून दिले पत्रात काय त्यांनी जी काय तलावाची परिस्थिती आहे ती खरेदी होती आता याचा तुम्हाला फायदा कसा होणार आहे नेमका त्याचा फायदा आता मला न्यायालयाची काय ना मार्ग काढावा गंजेवाडी तुळजापूर तालुका येथील पांडुरंग दत्तात्रय गंजे यांच्या शेतामध्ये मागील तीस वर्षापूर्वी एक तलाव झाला पाजर तलाव त्या पाजर तलावाचा जो भारा वाजतो तो निकृष्ट दर्जाचा झाला त्यामुळे त्या पिकांच्या त्या तळ्यात साचलेल्या पाण्याला तात्काळ पाजर फुटला व पाजर फुटल्यामुळं त्या शेतकऱ्यांची जवळपास अकरा एकर जमीन मागे तीस वर्षापूर्वी पडत होती त्यांनी त्या मृदाधा व जलसंधारण विभागाला ज्यांनी तलाव कार्यान्वित केला त्या यंत्रणेला वारंवार भेटून विनंती केली तुळजापूरचं कार्यालय असेल धाराशिव असेल परंतु या ठिकाणी त्यांना कसाही न्याय मिळाला नाही सन दोन हजार चौदापासून यांनी प्रत्यक्ष मात्र त्यांना कागदावर व्यवहार या ठिकाणी घेतला पत्रव्यवहार चालू केला तरी पण त्यांना न्याय मिळाला नाही या घटनेला जवळपास तीस वर्ष पूर्ण होत आहे त्यांची ही अडचण मला तुळजापूर तालुक्यातील एका पत्रकार बांधवाकडून कळाली त्यावेळेस मी सदरील प्रकरणाचा अभ्यास केला व त्या अधिकाऱ्यांना फोनवरून त्या शेतकऱ्यांना न्याय देण्याची विनंती केली परंतु त्यांनी मात्र आमच्या फोनच्या विनंतीला केराची टोपली दाखवली तशी त्यांनी यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांच्या सुद्धा पत्राला केराची टोपली दाखवली परंतु संविधानिक मार्गात आंदोलनं करत असताना त्यांना घाम फोडण्याचं काम आम्ही या ठिकाणी घटनेतील अनुदानानुसार केलं त्यावेळेस मात्र आम्ही अशी आंदोलनं केली की त्यांच्या कार्यालयात त्या ठिकाणी त्यांना निवेदन दिलं त्यांच्या खुर्चीवरच्या रिकाम्या खुर्चीला पूजन केलं तसंच परत पुन्हा त्यांना पवित्र देशी गाईचं व गोमूत्राचं सेन भेट देऊन पवित्र करण्याचा प्रयत्न केला व त्यांना यापुढे ल काळात आंदोलनं करत असताना तिसरा टप्पा आंदोलनाचा आमचा त्यांना देशी गाईच्या दुधापासून दुधाभिषेक करण्याचा होता मात्र त्यांनी तिसऱ्या आंदोलनाच्या पूर्वीच आमच्या आंदोलनाची दखल घेऊन सदरीच्या शेतकऱ्याच्या शेतात जाऊन घटनास्थळाची त्यांच्या टेक्निशियन टीमात पाहणी केली टेक्निशियन टीमच्या पाहणीत त्यांच्या निदर्शनास आले की भराव व जमीन यामध्ये खडक आहे त्या खडकामुळं पाणी पाजरत आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी तसं तांत्रिक निकषानुसार खडकामध्ये विहित खोलीपर्यंत खोदकाम झाले नसल्याने तलावाच्या पायातून मोठ्या प्रमाणात हो गळती होत असल्याचं आम्हाला एक सर लेखी पत्र दिलं ज्या पत्राच्या आधारे या शेतकऱ्याला आता न्याय मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे याची तीस वर्षापासून पडीक असलेली जमीन जी आहे यासाठीचा मोह बदला यांना या ठिकाणी न्यायालयीन लढाई या पुढील काळात लढून मा मिळवण्याचा मार्ग अगदी मोकळा झाला त्यासाठी या पत्राचा सगळ्यात मोठा त्यांना फायदा होणार आहे जो की आमच्या या ठिकाणी आंदोलनामुळं झाला आहे आपण या ठिकाणी हे पत्र बघू शकताय या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे स्पष्ट जिल्हा अधिकाऱ्यांनी किंवा तांत्रिक निकषामुळं असा तलाव त्याचा पद्धतीचा पराव झाला होता आणि हे सगळ्यात महत्त्वाचं आमच्या या आंदोलनाला यश म्हणावं हो लागेल येणाऱ्या काळात या शेतकऱ्यांना आणखी न्यायसाठी गरज पडली तर ज्या ठिकाणी गरज पडेल त्या ठिकाणी आम्ही यापुढे काळात त्याच्या लक्षात आणखी तीव्र आंदोलनं करून यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सतत बांधील राहू